मराठी पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकारांच्या वतीनं आपल्याला आज बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. खऱ्या अर्थानं नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीनं आपल्याला पत्रकारांसाठी पहिल्यांदाच एक ही व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली आणि आपण या ठिकाणी पत्रकार संघाचं कार्यालय नारायणगावच्या सर्व पत्रकारांसाठी उपलब्ध केलेलं आहे आणि त्या चांगल्या पद्धतीने आपण सगळ्यांनी एकत्र येऊन रिनोव्हेशन केलं आणि आज आपण या ठिकाणी हा पत्रकार दिन साजरा करत आहोत. त्याबद्दल मी नारायणगाव ग्रामपंचायतचे सरपंच या ठिकाणी आता उपसरपंच आहे, पण त्यांच्या कार्यकाळात हा महत्त्वाचा ठराव त्यांनी आपल्याला करून दिला. सरपंच भाऊ भाऊ पाटे असतील, त्याचप्रमाणे तंटामुक्तीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आवटी साहेब असतील, नारायणगाव ग्राम नारायणगाव पोलीस स्टेशनचे ए पी I या ठिकाणी महादेव शेलार साहेब असतील, त्याचप्रमाणे माजी उपसरपंच संतोष भाऊ आहेत, त्याचप्रमाणे आपण सर्व पत्रकार मंडळी या ठिकाणी ज्येष्ठ आणि तरुण पत्रकार सर्व उपस्थित आहोत. आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे काम चांगल्या पद्धतीने केलं आणि आज पत्रकार दिन आपण नव्या वर्षात या ठिकाणी साजरा करत आहोत. मी सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो आणि सचिन भाऊ आपण या ठिकाणी आपल्या मान्यवर जे काय आहेत, पहिल्यांदा मी या ठिकाणी नारायणगाव पोलीस स्टेशनचे ए पी I Mahadev Shelar साहेबांचा सत्कार सचिन भाऊ आपण करा. त्यानंतर नारायणगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच योगेश भाऊ पाटे भाऊ भाऊ पाटे यांचा सत्कार पाटे सरांनी करावा.
पाटे पाटील दूध लावले काय?
भावकी अडचण नको.
कोल्हे.
त्यांना पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा देतो.
बोलले.
बारा जिल्हा परिषदेला.
त्यानंतर माजी उपसरपंच संतोष भाऊ दांगट यांचा सत्कार वाणी साहेबांनी करावा अशी विनंती.
या ठिकाणी आलेले आपले प्रमुख पाहुणे सरपंच योगेश भाऊ पाटे, नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेलार साहेब, तंटामुक्तीचे अध्यक्ष आवटी साहेब, माजी उपसरपंच संतोष दांगट त्यांच्या समवेत आलेले सर्व सहकारी यांचं मी प्रथम पत्रकार बांधवांच्या वतीने स्वागत करतो. आ, विशेष मी आभार मानतो बबलू भाऊचे की त्यांनी या, या आमच्या नारायणगावातील पत्रकार बांधवांसाठी जी जागा उपलब्ध करून दिली, ही खोली उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने आपले मनपूर्वक आभार मानतो, ग्रामपंचायतचे आभार मानतो. प- आज पत्रकार दिन, पत्रकार दिन हा आचार्य जांभेकर, आचार्य बा बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीसमध्ये दर्पण या नावाचं पहिलं नियतकालिक काढलं आणि ते सुरू केलं. ते मराठी भाषेतलं पहिलं नियतकालिक म्हणून नावलौकिक झालं.
सहा जानेवारी हा जांभेकरांचा वाढदिवस वाढदिवसही आहे. त्या योगायोग म्हणजे महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे चौसष्ट साली पत्रकार दिन हा सुरू केला आणि तो आजपर्यंतही पत्रकार दिन साजरा केला जातो. मग वृत्त दर्पण वृत्तपत्र पहिला अंक प्रकाशित झाला. त्यानंतर मा पत्रकार दिन आणि दर्पण दिन असे संबोधलं जातं. हे दोन्ही नाही का दिन साजरे केले जातात. बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म वीस फेब्रुवारी अठराशे बारामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पोरबुले येथे झाला. तर त्यांचं त्यांचे निधन सतरा मे एक अठराशे सेहेचाळीसमध्ये झाला. तीन वर्षापूर्वी महाराष्ट्र सरकारने बाळशास्त्री जांभेकर यांचा राज्यातील महनीय व्यक्तीच्या यादीत समावेश केला आहे. जांभेकर यांना प्रकांड पंडित, भाषाप्रभू असलेले बाळशास्त्री जांभेकर म्हणून त्यांचा लौकिक आहे. या दिवसाचे औचित्य साधून सर्व पत्रकार बांधवांना मी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपले मी स्वागत करतो आणि आभार मानतो.
गावचे धडाकेबाज लोकनियुक्त सरपंच आणि आता आहेत उपसरपंच बाबूभाऊ पाटे, कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ज्यांचं आपण ना नाव घेतो ते महादेव शेलार साहेब, त्याच्या तंटामुक्तीचे अध्यक्ष माजी उपसरपंच संतोष दांगट आणि सर्व मित्र पत्रकार मित्र. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन हा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. आपण सर्व पत्रकार या ठिकाणी एकत्र जमलो आहोत. याच्यामध्ये प्रिंट मीडियाचे आहेत, काही डिजिटल माध्यमाचे सुद्धा आहेत. दिवसेंदिवस आपण पाहतो पत्रकार हा बदलत चाललेला आहे, गतिमान पत्रकारिता आलेली आहे. याच्यामध्ये डिजिटल पत्रकारिता, प्रिंट मीडिया पत्रकार, याच्यामध्ये प्रत्येकाने आपापली काही बंधनं घालून देण्याची गरज आहे. प्रामुख्याने आपण पाहतो की डिजिटल मीडियामध्ये ज्या हॉट न्यूज आहेत त्याला प्राधान्य दिलं जातं, त्याच त्याच न्यूज समाज माध्यमावर दाखवले जातात. या बातम्यांमुळं सर्वसामान्य माणसांवर असा परिणाम होतो की समाजात काही चांगलं चाललेलं नाही, सगळं वाईटच चाललेलं आहे आणि काळानुरूप त्या ठिकाणी ते प्रत्येकाने बदललं पाहिजे. काही सक्सेस स्टोरीसुद्धा असतात. एखाद्याने शून्यातून स्वर्ग निर्माण केलेला असतो, छोट्या व्यवसायातून मोठा उद्योग केलेला असतो. अशा जर बातम्या दाखवल्या तर तरुण पिढीमध्ये निश्चितच की आपणही असं काहीतरी करावं अशा पद्धतीच्या बातम्यांना प्रसिद्धी देणे गरजेचं आहे आणि तशी पत्रकारिता आपण सगळे करू अशी अपेक्षा या निमित्त मी व्यक्त करतो आणि मला बोलण्याची संधी दिली याबद्दल thank you, धन्यवाद.